नमस्कार मित्रांनो, गुरुकृपा गुरुदत्त मोटर्समध्ये तुमचे स्वागत आहे. हे पहा मित्रांनो, आपल्याकडे पुन्हा आज एक 1.3 आलेली आहे, MH 09मधून आहे. गाडीचे पेपर पेपर सगळे क्लिअर आहे. 2017चं मॉडेल आहे, साध्या पंपामधून गाडी आहे, DI engine आहे मित्रांनो. हे पहा, आतून कंडिशन वगैरे पण एकदम बेस्ट आणि मस्त कंडिशनमध्ये आहे. गाडीचे पेपर पेपर सगळे क्लिअर क्लिअर भेटतील तुम्हाला. हे पहा, हे पहा, आतून गाडीचा हौदा वगैरे पण एकदम मस्त आहे कंडिशनला. टायर कंडिशन पण एकदम 70-80% गाडी टायर आहे मित्रांनो. हे पहा. तर मित्रांनो, ही आहे 2017ची 1.3. गाडीचे पेपर वेपर सगळे क्लिअर आहे. गाडी एकदम छान कंडिशनमध्ये आहे. DI इंजिनमधून गाडी आहे. एक साधा पंप आहे गाडीला. ऑफर सांगतो मित्रांनो, 7 लाख रुपये. एक साधारण 6.5 लाखा जवळपास होईल आणि लोन करायचं एक 5.5-6 लाख रुपये गाडीवरती लोन होईल. नक्की या मित्रांनो. आपल्या ऑफिसचा ॲड्रेस आहे मुक्काम पोस्ट शिक्रापूर, कासारी फाटा, तळेगाव बायपास. ऑफिसचा नंबर आहे 8007032424. आणि किमतीमध्ये बसल्यावर नक्की मान सन्मान होईल. असं एकदम छान आणि मस्त कंडिशनमध्ये गाड्या भेटतात आपल्याकडं. आणि तुम्हाला अजून जर लेटेस्ट लागत असेल 20, 21, 22चं, तर पण आपल्या अवेलेबल आहे. आणि एक 12-13 लागत असेल, त्यासुद्धा अवेलेबल आहे. नक्की या मित्रांनो. आणि मित्रांनो, विशेष म्हणजे आपल्या चॅनलला फॉलो करून ठेवा. तुमच्यासाठी रोज नवीन नवीन गाड्या घेऊन येतो. प्रत्येक गाड्यांचे अपडेट तुमच्याबरोबर पोहोचण्यासाठी आपल्या चॅनलला फॉलो करून ठेवा. आणि मित्रांनो, तुम्हाला सगळ्यांची एक आनंदाची बातमी आहे की आपण पुण्यामधली सगळ्यात टॉपची ऑफर घेऊन येतो या. अजूनपर्यंत कोणी दिली पण नसन आणि देणार पण नाही. सगळ्यात टॉपची ऑफर घेऊन येतो. लवकरच तारीख डिक्लेअर केली जाईल. तर thank you, धन्यवाद मित्रांनो. भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.